नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तैसे गीतेचे हे दुभते वत्स करुनी पार्थाते दुभिन्नली जगापुरते श्रीकृष्ण गाय. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1690. अर्जुनाला वासरू बनवून किंवा अर्जुनरूपी वत्साचं निमित्त करून श्रीकृष्णरूपी गायीनं गीतेचं हे दुभतं सगळ्या जगाला पुरेल एवढं दिलं आहे, असा या ओवीचा आशय आहे. भगवंतांना विश्वाची करुणा आली. रणांगणावर भांबावलेल्या अर्जुनाला मार्ग दाखवण्यासाठी गीतेचा अवतार झाला. पण अर्जुनाच्या निमित्तानं देवांनी इथं ब्रह्मानंद प्रकट केला. गाय वासरासाठी पान्हावते हे खरं आहे, पण वासरू हे निमित्त मात्र असतं. त्यामुळं सगळ्या घरादारालाच दूध दुभतं मिळतं. चकोराच्या निमित्तानं चंद्र हा आपल्या शीतल किरणांनी त्रैलोक्याला शांत करतो. कळीकाळाच्या त्रासामुळं सारे लोक त्रस्त झालेले असतात. तेव्हा गौतमाच्या निमित्तानं श्री शंकरांनी गंगेचा प्रवाह मुक्त केला आणि जगाची पीडा नाहीशी केली. या गीतारूपी गंगेमध्ये जो कोणी स्नान करील तो स्वतःच गीतारूप होऊन जाईल. गीतेचे पाठ उच्चारण्याच्या निमित्तानं जीभ नुसती ओली केली तरी चालेल. परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं जसं आपोआप सोनं होतं, तसे गीतेचे श्लोक मुखामध्ये येता क्षणी ब्रह्मतेजाची पुष्टी प्राप्त होते. गीता नुसती ऐकली किंवा गीता पाठ म्हटला तरी सुद्धा मोक्षासारखा दुर्मिळ पदार्थ हाती येतो. यासाठीच गीतेचं स्तवन केलं पाहिजे. इतर शास्त्र घेऊन काय करायचं आहे? ज्ञानेश्वरी ही साधकांची माऊली आहे हे इथं पुरेपूर जाणवतं. वत्सल रस हा ज्ञानेश्वरांचा आवडता रस आहे. माय आणि लेकरू किंवा गाय आणि वासरू यांचे दाखले देऊन ज्ञानेश्वर आपल्या श्रोत्यांशी संवाद साधतात. प्रस्तुत ओवीमध्ये ज्ञानेश्वरांच्या प्रेमळपणाबरोबरच त्यांच्या प्रतिभेची झेपही ध्यानात येते. इथे अर्जुनाचे श्रीकृष्ण हे कृष्णाई होतात. ही कृष्णाई रूपी गाय अर्जुनरूपी वासराला प्रेमपान्हा देण्याच्या निमित्तानं साऱ्या जगालाच गीतार्थाचं दुपतं मिळवून देते. आपल्या या अपूर्व कल्पना विलासातून ज्ञानेश्वरांनी गीतेच्या ज्ञानमहिम्याबरोबरच तिच्यातील प्रेमभक्तीचंही मर्म सूचित केलं आहे.